की तुम्ही ह्या रस्ता रोकोला यायचं नाही, आला तर आमच्याशी गाठ आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, बाळा बांगर याने कराड, वाल्मिक कराड आणि त्याचा मुलगा श्री कराड याच्या विरोधात असंख्य गौप्यस्फोट केलेत. बघूयात काय म्हणतायत बाळा बांगर.
की तुम्ही ह्या रस्ता रोकोला यायचं नाही, आला तर आमच्याशी गाठ आहे. मी म्हणलं ठीक आहे, मी 100% येणार, तू ये तिथे भेट म्हणलं. मग मी गेलो रस्ता रोकोला, तर त्यांनी तसले काय पुलचट धमक्या दिल्या, त्या धमक्याचं काय आपण भीक घालत नाही धमक्यांना. पण तिथे गेल्यानंतर मी त्या भाषणामध्ये सांगितलं की असा असा ह्यो कान्हा फड म्हणून एक श्रेया कराडचा बॉडीगार्ड आहे आणि त्यांनी मला धमकी दिली ती, आणि ह्या धमकीला मी तर घाबरतच नाही धमक्याला. मग गेलो सांगितलं. हे मी तिथं सांगितल्यानंतर त्या कन्नरवाडीच्या आणि परळीच्या नागरिकांनी संध्याकाळी वाल्या कराडच्या घरावर अटॅक केला. हे कमी लोकांना माहिती. हे परळी पोलिसांनी अंधारात ठेवलं. तेव्हाच हे वाल्या कराडचे दोन्ही पोरं, त्याचे कोण गुंड होते ते घरातलं पण बसले नाही बॉडीगार्ड. आणि सत्यता आहे. आता काय राहिले होते वाल्या कराडचं, त्याच्या घरात घुसले पर हे परळीचे लोक. का तर तू आमच्या बाळा बांगरला धमकी देतो काय? आमच्या भगिनीसाठी इथं न्याय मागण्यासाठी बाळा बांगर इथं आलाय. आमच्या भगिनीचं कुंकू पुसलंय आमच्या ज्ञानेश्वरी ताईचं. कुंकू तर वापस येऊ शकत नाही आमच्या भगिनीचं, पण तिच्या पतीला न्याय मागण्यासाठी तर बाळा बांगर त्या बाळा बांगरला तुम्ही धमक्या देता. ह्याचा रोष लोकांमध्ये एवढा आला आणि त्या रोषाचं रूपांतर वाल्मिक कराडच्या घरावर अटॅक केला कन्नरवाडीच्या लोकांनी. आणि त्यांना परळी पोलिसांनी पोलीस प्रोटेक्शन दिलं वाल्मिक कराडच्या घराला. दिलं तर ठीक आहे, लोकशाहीमध्ये कोणत्या पण कुटुंबाला पोलीस प्रोटेक्शन द्यायला पाहिजे, पण वाल्या कराडच्या पण कुटुंबाला लोकशाहीच मान्य करावं लागली, संविधानावरच चालावं लागलं. कालपर्यंत जे बीड जिल्ह्यामध्ये अराजकता माजवली होती, दादागिरी करत होते, त्याच वाल्या कराडच्या कुटुंबाला आता संरक्षण घेण्याची वेळ आली ना. ह्याच्यावरून कळतंय ह्याच्या सगळी राग झाली ती वाल्या कराडच्या आणि त्याच्या टोळीची. काय राहिले आता?
तर मंडळी, हे होते बाळा बांगर. बाळा बांगर यांनी श्री कराड, जो वाल्मिक कराडचा मुलगा आहे, याच्या संदर्भाने असंख्य वेगवेगळे मोठे मोठे गौप्यस्फोट केले. त्याचबरोबर गोट्या गीते याच्या संदर्भाने देखील मोठे गौप्यस्फोट केले. सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला गौप्यस्फोट आता असा करण्यात येतोय की बाळा बांगर यांनी आंदोलनामध्ये येऊ नये यासाठी धमकवण्यात आलेलं होतं आणि जेव्हा धमकवण्यात आलं त्यावेळेस आपण असल्या धमक्यांना घाबरत नाहीत, भीत नाहीत असं बाळा बांगर यांनी सांगितलं. आणि हे सांगत असताना पुढे ते असं देखील म्हणालेले आहेत की आपण ह्या अशा कुठल्याही धमक्यांना घाबरलो नाही. त्यामुळे आता वाल्मिक कराड आणि वाल्मिक कराडच्या ज्या माणसांनी किंवा वाल्मिक कराडच्या मुलाने श्री कराड याने जी धमकी आपल्याला दिली होती की आंदोलनात यायचं नाही, सामील व्हायचं नाही, पण तरी देखील आपण झालो आणि त्यानंतर ह्या गोष्टींचा जाब विचारण्यासाठी आंदोलनातील काही कार्यकर्ते हे ज्यावेळेस श्री कराड याच्या घरी गेले, वाल्मिक कराडच्या घरी गेले, त्यानंतर वाल्मिक कराड जो की असंख्य वेगवेगळ्या पद्धतीनं बॉडीगार्ड्स वगैरे घेऊन वागत असतो किंवा ज्याची दहशत ही संपूर्ण बीड जिल्ह्यात होते, त्या वाल्मिक कराडला त्याच्या मुलाला आता पोलीस प्रोटेक्शन घ्यायची वेळ येते. हे अतिशय महत्त्वाचं विधान यावेळेस बाळा बांगर यांनी केलं. बाळा बांगर हे ज्ञानेश्वरी ताई मुंडे यांना न्याय मिळवून देण्यासाठी या लढ्यामध्ये सक्रियपणे सहभागी होतात. 1 ऑगस्ट रोजी मनोज जरांगे पाटील यांनी बीडमध्ये घेतलेल्या मेळाव्यामध्ये त्यांचं भाषण हे अतिशय लक्षवेधी ठरलेलं होतं आणि या भाषणाच्या नंतर त्यांनी असे हे खुलासे TV9चे पत्रकार काळकुटे यांच्या समोर केलेले आहेत. TV9 यांच्या सौजन्याने आम्ही हा विषय तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. बाळा बांगर हे सध्या वाल्मिक कराड याच्या विरोधात असंख्य पुरावे देत आहेत. गोट्या गित्तेचं कनेक्शन काय आहे, श्री कराडने कशा पद्धतीनं महादेव मुंडेंना संपवलंय, त्यांचे फोटोज हे माझ्याकडे आहेत, ते फोटोज आपण सगळ्यात सुरुवातीला सार्वजनिक केलेले होते. अशा सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी बाळा बांगर हे सध्या समोर करत आहेत आणि त्यामुळे बाळा बांगर यांचा असंख्य वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने इंटरव्ह्यू बाईट हे घेतले जातात, त्यामधनं ती माहिती सध्या समोर येते आहे, जी माहिती TV9 यांच्या सौजन्याने आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. तर मंडळी, बाळा बांगर यांनी जी सांगितलेली माहिती आणि या श्री कराड याच्याबद्दलचे जे काही गौप्यस्फोट केलेले आहेत त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.